नमस्कार शेतकरी मित्रांनो, प स्वागत आहे आपले पैनगंगा कृषी एजन्सी या पेजवर. तर आज आपण माहिती जाणून घेणार आहोत झुकाबद्दल. तर आपल्याला याच्यामध्ये आपल्याला खास करून अ, नायट्रोजन पंधरा टक्के मिळते, फॉस्फरस आठ टक्के मिळते, पोटॅशियम पस्तीस टक्के मिळते. पस्तीस टक्के पोटॅशियम असल्याकारणाने आपल्याला याचा वजनवाढीसाठी अतिशय रिझल्ट चांगले आहेत. तर कार्बन आपल्याला चार हजार पी पी एम मिळते, बोरॉन आपल्याला दोनशे पी पी एम मिळते, फेरस आपल्याला फेरस इड्डा आपल्याला एक हजार पी पी एम मिळते, मॅग्नीज इड्डा आपल्याला पाचशे पी पी एम मिळते, कॉपर इड्डा आपल्याला याच्यात एकशे दहा पी पी एम मिळते, झिंक इड्डा आपल्याला एकशे पन्नास पी पी एम मिळते आणि मॉलिब्डेनम आपल्याला सत्तर पी पी एम मिळते. तर याचा वापर करता वेळेस आपण अ, टोमॅटो असो, अ, मिरची पीक असो, हळद असो, या पिकामध्ये आपल्याला अतिशय चांगले असे रिझल्ट आहेत. मिरची आणि टोमॅटोचा तोडा करण्याच्या आधी किंवा तोडा क अ, झाल्यानंतर आपण याचा वापर करू शकतो. याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत आणि जसे वॉट मिक्स वॉटर सोल्युबल आणि मिक्स मायक्रोन्युट्रंट जसे सोडतो त्यावेळेस जसे त्याचे रिझल्ट आहेत त्याच प्रकारचे याचे झुकाचे आणि कोकोलीचे रिझल्ट आहेत. तर आपण याचा वापर करावा, जेणेकरून आपल्याला या दोन्हीपैकी एकच खरेदी करण्याची गरज आहे. याच्यात खर्चात सुद्धा बचत होईल आणि याचे रिझल्टसुद्धा अतिशय चांगले आहेत.